नमस्कार, मी सुप्रिया Das Backenच्या टिप्स अँड ट्रिक्स सिरीजमध्ये तुमचं स्वागत करते. आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण केकचे वेगवेगळ्या गोष्टी पाहिल्या, लेअरिंग, फिलिंग आणि आयसिंग आणि डिफरंट पायपिंग टेक्निक्स पण बघितले. आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण पायपिंग टेक्निक बघणार आहोत लीफ नॉझल्सचे. तर मी तुम्हाला दाखवते कसं आपण लीफ लीव्स आणि ग्रास वगैरे बनवू शकतो. सो नॉझल मी असं पकडलं आहे, व्ही शेप, इथे प्रेस करायचं, रिलीज, प्रेस, सोडायचं, प्रेस, सोडायचं. ही झाली तुमची लीफ नॉझल. आता ग्रास कसं बनवायचं दाखवते. आयसिंग नॉझल कधी आयसिंगला टच नाही करायची, प्रेस करायचं आणि सोडायचं. तुम्ही जितक्या लवकर सोडाल तितके छोटे छोटे ग्रास येतील आणि जर त्याला हे करत बसाल त्याचे नूडल्स सारखे येतील, लॉंग ग्रास. ही पण एक लीफ नॉझल आहे आणि ह्यानी तुम्ही बॉर्डर्स पण बनवू शकता आणि छोटेसे
If there's one thing I know for sure,
बोज बनवू शकता.
it's that I know nothing.
So अशा पद्धतीने तुम्ही फक्त तीन नॉझल्स वापरून वेगवेगळे लीव्स, वेगवेगळ्या प्रकारचे लीव्स अँड ग्रास बनवू शकता. आजच्या व्हिडिओजमध्ये एवढंच. Thank you.